धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश व्हावा यासाठी नगर जिल्ह्यातील चोंडीसह राज्यभर धनगर समाज उपोषण आणि आंदोलन करत रस्त्यावर उतरला आहे. एकीकडे धनगर समाज तीव्र आंदोलन करत असताना आता आदिवासी समाजाने अनुसूचित जमातीच्या आरक्षणाला धक्का लावू नये असे सरकारला सुनावले आहे. तिवसा तालुक्यातील क्रांतीसूर्य बिरसा मुंडा आदिवासी विकास बहुउद्देशीय संस्था यांच्या नेतृत्वात तिवसा तहसीलवर एकदिवसीय धडक धरणे आंदोलन करण्यात आले आहे. आदिवासी समाजाच्या नेत्यांनी धनगर आरक्षणावरून जागृत होत आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि शासन निर्णय दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये अनुसूचित जमातीच्या बिंदू दोनवरून आठवर आल्याने आदिवासीवर मोठ्या प्रमाणात अन्याय झाला आहे. बिंदू नियमावलीमध्ये दुरुस्ती करून परत बिंदू क्रमांक दोनवर आणण्यात यावे असा निर्णय सरकारने घ्यावा, अन्यथा आम्ही आंदोलनाची तीव्रता वाढवून आमचा न्याय हक्क प्राप्त करू. आमच्या हिताचे निर्णय झाले पाहिजे. आम्ही वाघाचे बछडे आहोत असा इशारा क्रांतीसूर्य बिरसा मुंडा आदिवासी विकास बहुउद्देशीय संस्था तिवसा यांनी दिला. यावेळी तिवसा तहसीलदार डॉक्टर मयूर कडसे यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
अमरावती आणि बिरसा क्रांतीसूर्य बिरसा मुंडा आदिवासी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जे आज आदिवासीमध्ये जे इतर समाज घुसण्याचा प्रयत्न करीत आहेत, तर या समाजांच्या आणि या सरकारच्या विरोधामध्ये आज आम्ही आंदोलन करत आहोत आणि इथे धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. आमचा जो अधिकार आहे हा आम्ही कोणाला देणार नाही, कारण आरक्षणामध्ये आम्हाला जो आरक्षण मिळालेला आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलेलं आरक्षण आहे आणि हे जे आरक्षण आहे हे आरक्षण आम्ही आमच्या पद्धतीने कसं वाचू यासाठी आमचे आंदोलन आता सुरू झालेले आहे. संबंध महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाज रस्त्यावर आता येणार आहे आणि सर्वांना आम्ही इशारा देतो इथून की आता जे आता अमरावतीला सुद्धा आमचं आंदोलन आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन करू. आणि त्याचबरोबर बिरसा ब्रिगेड संघटनेच्या माध्यमातून महिला असो, युवक वर्ग असो आणि इथला संपूर्ण आमचा समाज असो हा आता रस्त्यावर आलेला आहे. आणि आमचं स-, या सरकारला एकच निवेदन आहे की त्यांनी को-, हे, हे जे आमच्या मागण्या आहेत या मागण्यामध्ये आदि-, आदिवासी आरक्षण जे आहे याच्यामध्ये कोणीही घुसखोरी करू देऊ नये असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. त्याचप्रमाणे बिंदू नामावलीमध्ये दोन नंबरवरून आम्हाला आठ नंबरवर टाकण्यामध्ये आलेला आहे, तर हा सुद्धा आदिवासीवरचा अन्याय आहे. आमचे जे, अ, जे लेकरं शिकून राहिले यांच्या जर नोकऱ्या उद्या त्यांना मिळणार नाहीत, त्यांच्या नोकऱ्या अबाधित राहणार नाहीत, तर मग या समाजाचा कसं विकास होणार, हा आमचा पहिला मुद्दा आहे.